hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि आजच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल संध्याकाळी. तर आज आहे विश्वकर्मा जयंती आणि गणपती बाप्पाचं आज विसर्जन पण होणार आहे. म्हणजे गणपती बाप्पासुद्धा आपल्या गावाला जाणार आहेत. तर यावर्षी ना कु कुठेच गणपती बघायला जाता आलं नाही, मिस्टरांना वेळ पण मिळाला नाही आणि शनिवार, रविवार आणि सोमवार, मंगळवार असे चार दिवस शिवांशला सुट्ट्या होत्या. तर या दिवसांमध्ये सुद्धा बाहेर जाता आलं असतं आणि बघता आलं असतं, पण प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग जाता आलं नाही. तर आज शिवांशला सुट्टी होती आणि मिस्टरांनासुद्धा विश्वकर्मा जयंतीची सुट्टीच होती. म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये ना पूजा असते आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त आणि वर्कर लोकांना सुट्टी असते. मग आज ते लंच टाईमपर्यंत येणार होते घरी, तर त्यांना टिफिन द्यायचा नव्हता. शिवांशला पण आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सुट्टी होती, तर त्याला पण टिफिन द्यायचा नव्हता. तर आज सकाळी अशी काही टिफिन बनवण्याची गडबड नव्हती, म्हणून मग निवांतच उठले. उठल्यानंतर मिस्टरांना चहा वगैरे करून दिला, ते गेले ऑफिसला आणि त्यानंतर मी चहा घेतला नव्हता. म्हटलं निवांत घेणार मी चहा, म्हणून मग मी मी माझा चहा नंतर घेते म्हणून सगळे सकाळचे कामं आवरून घेतले. आज कॉर्पोरेशनचं पाणी पण आलं होतं, ते भरून घेतलं. सकाळचे भांडी वगैरे आहे, झाडू पोछा सगळा करून घेतला आणि त्यानंतर फ्रेश होऊन मग चहा ठेवला होता. इकडे अद्विक त्याचा चिवडा खात बसला होता, माझ्यासोबतच उठला होता अद्विक, त्याला पण फ्रेश करून दिलं होतं. आणि तिकडे शिवांश बघा कसा झोपलेला होता, त्याला सुट्टी होती, तो निवांत मस्त झोपला होता. मग मी पण म्हटलं की नको, बाकी दिवस त्याला स्कूल असतं तर रोज सकाळी उठावं लागतं, एखादी दिवशी सुट्टी असते तर मग झोपू दे त्याला त्याच्या मनाने. न उठला ना तर या दोघांचे भांडणं सुरू होतात, मग सकाळी सकाळी यांची दोघांचे भांडणं सोडवत बसावे लागतात. म्हणून मग म्हटलं की चला, एक निवांत खेळत आहे, एक निवांत झोपलेला आहे, तर एकाला झोपू देऊन एकाला खेळू देऊ, म्हणून मग मी त्याला पण उठवलेलं नाही. आणि आज खरंच कुठलीच सकाळची गडबड नव्हती आणि असा दिवस ना खूप कमी कमी मिळतो <laughs> आपल्याला, नाहीतर रोजची तीच गडबड असते. सकाळी सकाळी टिफिन बनवायला उठा, सकाळी सकाळी मुलांना फ्रेश करा, ऑफिसमध्ये जाण्याची तयारी, परत ते मुलांची स्कूलमध्ये पाठवण्याची तयारी, ह्या सगळ्या गोष्टी स गोष्टी असतात आणि सकाळची खूप जास्त गडबड असते. इथे चहा वगैरे गाळून घेतला आणि मी येऊन बसले हॉलमध्ये चहा पिण्यासाठी निवांत. सकाळीची आता मस्त दहा वाजत आले होते, निवांत चहा प्यायला बसले होते. शिवांशच्या पायाला चटका बसला होता, आता दोन हप्ते होते, त्याच्या पायाची जखम पूर्णपणे बसली नाही, थोडीफार जखम अजूनही बसायची आहे त्याची, म्हणजे दुखते थोडंसं, पण आता बऱ्यापैकी सुखत आली होती. तर होईल काही दिवसामध्ये सगळं ठीक, त्याच्या पायाची जखम होईल ठीक, पण परत काही दिवस लागणार त्या त्या जखमेला ठीक होण्यासाठी. तर बाईच्या आयुष्यामध्ये एक प्रॉब्लेम आहेच, दर महिन्याला येणारा प्रॉब्लेम, तो त्याच प्रॉब्लेममधून मी चालली, तीन दिवस झाले. तर मग मला ना या प्रॉब्लेम आल्यानंतर खूप जास्त त्रास होतो, माहीत नाही बाकीच्या बाकीच्या लेडीजला होतो की नाही होत, पण मला होतो. पाय दुखते, कंबर दुखते, परत पोट दुखण्याचा खूप जास्त त्रास होतो. तीन दिवस खूप भारी जातात माझे हे मला हे सुरुवातीचे. तर या दिवसांमध्ये मी एकदम घरात कोंडून घेते स्वतःला, कुठंच जात नाही. खूप दडपण असतं, असं वाटतं ना की माझ्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी होतात का. बाकी नॉर्मल असं बाकीच्या दिवशी जसं आपण नॉर्मल असतो ना, तसं या दिवसांमध्ये मी नॉर्मल नाही राहत. मला वाटतच नाही मी म्हणजे माझं रोजचं मी रुटीन जगत म्हणजे जगत आहे. एकदम वेगळ्या पद्धतीनं माझं राहणीमान होऊन जातं या दिवसांमध्ये. एकदम अशी चिडचिड पण नाही आणि चिडचिड पण होत नाही, पण थोड्या प्रमाणात असं एकदम दडपण, अशी भीती कशाची तरी वाटत असल्यासारखं मला वाटतं. तर तसे दिवस माझे जातात. तर आज मस्त केस केस धुवून घेतले होते, तर मग ते मी थोड्या वेळासाठी सु म्हणजे असे सुखावे याच्यासाठी ना खुले ठेवले होते. पण आता करायचा होता स्वयंपाक, त्याच्यामुळे मग म्हटलं की हे केस आता बांधून घ्यावे. खुले खुले ठेवले की मग घरामध्ये आपले जर केस एक दोन एक दोन असे गळले की मग ते घरामध्ये पडते, मग ते पण चांगले वाटत नाही, घरा घरभर केस पडले की. म्हणून मग म्हटलं की थोडंसं हलकं हलकं तेल लावून घ्यावं केसांना आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला सुरुवात करावी. तर आज मस्त असं सकाळी फ्रेश होऊनच मग ब्लॉगला सुरुवात केली. तर सगळे कामं आवरून झाले होते, आता निवांत फक्त स्वयंपाक करायचा बाकी होता. अद्विकला पण माझ्यासोबतच फ्रेश करून दिलं होतं. तर त्याचं म्हणणं होतं की मम्मी मला पण तेल लावून दे केसाला. त्याला तेल लावून दिलं होतं केसाला, पण तरीही म्हणाला तो मला तेल लावून देतो, त्याला पण तेल लावून दिलं. आणि नंतर मी माझ्या केसांना हलकं हलकं तेल लावून घेतलं. ओले हलके ओले केस होते, तर केसांना चांगलं तेल लावून घेतलं. आणि आता ते मी वरती असा जुडा चांगला बांधून घेते केसांचा. खुले केस ठेवले की खरंच गळतात आणि आपल्याला कळत पण नाही कुठे गळले काय गळले, पण घरभर ते दिसतात कधीतरी आपल्याला फिरताना, काही कामं काही कामं करताना. म्हणून मग मी नेहमी केसांना असे स्वयंपाक वगैरे करताना बांधूनच ठेवते. तरी ते केस बांधून घेतले आणि आता लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आता दहा वाजून गेले होते आणि थोड्या वेळामध्ये शिवांश पण उठेल. तर आज मुलांच्या नाश्त्यासाठी काहीच करणार नव्हते, म्हटलं स्वयंपाकच सरळ करावा. आणि जे आता प्रॉब्लेम आल्यानंतर तीन दिवस ना खूप भारी जातात तुम्हाला म्हटलं, त्याच्यामध्ये मला असं काही जास्त करण्याची इच्छा होत नाही, घरातले कामंसुद्धा करावेसे वाटत नाही. आणि याच्या व्यतिरिक्त घरात जे रोजचे कामं असतात ना त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा कामं काढण्याची अजिबात इच्छा होत नाही. तर असे दिवस माझे जातात. हे हे दिवस खूप कठीण जातात माझ्यासाठी. असं वाटते ना हे दिवस ना असे वर्षातून एखादी वेळेस दोन वेळेस आले असते तर खूप भारी झालं असतं ना, महिन्याला नको हा प्रॉब्लेम. तर आधी असं व्हायचं माझ्या बाबतीत, असं आधी झालेलं माझे रेग्युलर असे प्रॉब्लेम नव्हते. जेव्हा अद्विकची डिलिव्हरी झाली ना त्याच्यानंतर तो एक वर्षाचा झाला आणि एक वर्षानंतर मला रेग्युलर अशी हा प्रॉब्लेम यायला लागला. तर मला काही ट्रीटमेंट वगैरे घ्याय घ्यावी लागली नाही. जेव्हा माझं लग्न व्हायचं होतं तेव्हा मला ज्यांना मा माझ्या या प्रॉब्लेमबद्दल माहीत होतं ना की दोन महिन्याला तीन महिन्याला हा प्रॉब्लेम मला येतो, तेव्हा मला सगळेजण म्हणायचे की प्रेग्नेन्सीमध्ये लग्न झाल्यानंतर खूप प्रॉब्लेम येणार, राहत नाही प्रेग्नेन्सी, अशा तशा गोष्टी सगळ्या लोकांनी मला बोलून समजून सांगितल्या होत्या. पण मी कुठलीच ट्रीटमेंट अशी घेतली नाही अशी रेग्युलर प्रॉब्लेम होण्यासाठी. पण मला हे हा प्रॉब्लेम आता रेग्युलर झाला, मला काहीच करावं लागलं नाही आणि सहा सात महिन्यापासून हा दर महिन्याला येतो. तर आता काही करण्याची गरज नाही. असं एखादी हप्ता मागे पुढे होतो, पण असं दोन महिने तीन महिने असा गॅप तर गेला नाही या या डिलिव्हरीनंतर, जेव्हा मला हा प्रॉब्लेम परत सुरू झाला तेव्हापासून. तर चांगलं आहे आणि चांगलं नाही वाटत कधी कधी. असं वाटतं की <laughs> नको हा प्रॉब्लेम दर महिन्याला, कारण ती एक वेगळीच अशी भीती, दडपण, माहीत नाही का काहीतरी असं वाटते मला माझ्या मनामनामध्ये की मला ना हा प्रॉब्लेममध्ये माझे चांगले दिवस जात नाही. मला खूप घराच्या बाहेर पण निघावंसं वाटत नाही. काही बायकांना मी बघते खरंच की प्रे प्रॉब्लेम असतानासुद्धा बाहेर मस्त फिरतात, छान फिरतात. त्यांना असं बघून वा वाटते की या गळ्या या अशा प्रॉब्लेममध्ये नॉर्मल कशा फिरू शकतात, नॉर्मल कशा राहू शकतात. अजिबात चेहऱ्यावरून वाटत नाही की या या अशा प्रॉब्लेममध्ये आहे वगैरे असं वाटत नाही. पण मला ना हे जे दिवस येतात ना महिन्याचे प्रॉब्लेमचे, हे दिवस खूप कठीण जातात आणि स्वतःला असं मी कोंडून घेते घरामध्ये, घराच्या बाहेर अजिबात जात नाही. आणि दडपण असतं माझ्या मना म मनावरती, स्वतःच असं दडपण टाकून घेते मी माझ्या मनामध्ये. आणि बस गॅलरीतसुद्धा मी जात नाही, घरातल्या घरात असते, कुणासोबत बोलत नाही, कुठं कुणासोबत <laughs> कुणालाही कुणाकडे जात नाही, असं माझं होऊन जातं या दिवसांमध्ये. तर असा असं असं होतं माझ्यासोबत. तुमच्यासोबतही असं होतं का ते? तर स्वयंपाकाची सुरुवात केली. कडधान्य भिजायला टाकलं होतं सकाळीच, तर ते बऱ्यापैकी भिजले होते आणि कुकरला लावल्यानंतर ते शिजणारच होते. तर मग एका डब्यामध्ये ना तांदूळ शिजायला ठेवून दिले आणि दुसरीकडे दुसऱ्या पातेल्यामध्येच कुकरमध्येच मी कडधान्य भिजायला टाकले होते, ते शिजायला ठेवून दिले. आणि मग आता कडधान्याची पातळ भाजी करायची म्हटली तर मग त्याच्यासाठी मसाला लागतो, म्हणून मग इथे कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घेणार होते आणि थोडंसं टमाटर होतं ते कट करून घेतलं आणि लसूणसुद्धा सोबत सोबत शिलून घेते मसाल्यासाठी. आणि एकीकडे आता खोबरंसुद्धा मी भाजायला ठेवून दिलं, म्हणजे मसाल्यासाठी लागतेच कांदा, खोबरं, टमाटर याची पेस्ट मी बनवते. शिवांश उठला होता, त्याला ब्रश करायला दिला होता, तर त्याला मी सांगते की इकडून ब्रश कर, तिकडनं ब्रश कर, म्हणजे व्यवस्थित ब्रश करतो तो आरामशीर. तर मग त्याचं एक काम माझं वाचून जातं. तर मग इथे निवांत स्वयंपाक करायला घेतली. मसाला भाजून झाला, आता तो वाटायचा होता, तर गरम होता म्हणून बाजूला ठेवून दिला आणि चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं आणि मग लगेच मसाला वाटायला घेतला इथे मिक्सरमध्ये. तर मिक्सरसाठी ना असा बोर्ड पाहिजे होता किचन जवळ, म्हणजे कुठेतरी, म्हणजे गॅस ओट्यावरतीच मला वाटता आलं असतं, पण तिकडे बोर्ड वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मग मला इथे हॉलमध्ये नाही तर फ्रीज जवळ मला मसाला वाटावा लागत होता. पण इथे फ्रीजजवळ जो बोर्ड आहे ना त्याची एक बटन तुटली, म्हणून तिथे आता मिक्सर लावता येत नाही. आता हॉलमध्ये मिक्सर घेऊन जावं लागतं आणि तिथे मग वाटून घ्यावं लागतं. आता कसं तसं ॲडजस्ट करावं लागतं, प्रत्येक ठिकाणी आपल्या मनासारख्या गोष्टी नाही मिळत, थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. मिक्सरमध्ये सगळा मसाला वाटून घेतला आणि आता भाजी फोडणी द्यायची होती. तर कुकर पण झालं होतं, म्हणजे कडधान्य पण शिजून तयार होतं आणि भात पण शिजून तयार होता. तर मग म्हटलं की आता भाजी फोडणी द्यायला घ्यावी पहिले. तर मग इथे मी कुकर खोलून बघत आहे, थोडंसं गरम होतं तर पूर्ण हवा जी आहे कुकरमध्ये ती काढून घेतली आणि त्यानंतर मग कुकरमधून भात पण काढून घेतला शिजलेला आणि कडधान्यसुद्धा चांगलं शिजलं होतं. भिजवलं होतं तेव्हा असं वाटत होतं की थोडंसं भिजलं नाही आहे कडधान्य, पण जेव्हा शिजायला टाकलं ना तेव्हा शिजल्यानंतर व्यवस्थित शिजलं होतं कडधान्य. तर मग इकडे शिवांचा ब्रश करून झाला होता, तर मग कुकर खाली झालंच होतं, तर कुकरमध्ये गरम पाणी ठेवून दिलं शिवांच्या आंघोळीसाठी आणि दुसऱ्या गॅसवरती इकडे मी भाजी फोडणी द्यायला घेतली. तर दुसऱ्या गॅसचा ना फ्लेम जरा कमी येत होता.
तर मग तिथे जर आता लवकर भाजी फोडणी देऊन झाली नसती तर मग तिकडे मोठा फ्लेम होता, तिकडे पाणी गरम करायला ठेवलं आणि इकडे जिकडे भाजी फोडणी देत होते तिथे अद्विक उभा येऊन अद्विक उभा झाला. तर त्याच्या तोंडावरती ते भाजी फोडणी देताना मसाला वगैरे वगैरे उडला असता, म्हणून मग त्याला उचलून घेतलं. आणि जिकडे पाणी ठेवलं होतं गरम करायला तर त्या गॅसचा फ्लेम जरा चांगला होता, म्हणून इकडच्या गॅसवरून तिकडे भाजी उचलून भाजी फोडणी देताना मसाल्या मसाल्याची कढई उचलून घेतली आणि तिकडे भाजी फोडणी देऊन दिली. इथे बघा कडधान्याची मिक्स कडधान्याची भाजी तयार आहे. म्हणजे वाटाणे सॉरी चणे आणि चवळी ही भिजायला टाकली होती, त्याची भाजी करून तयार झाली. आता अद्विकला लागली होती भूक आणि जवळजवळ बारा वाजत आले होते. तर अद्विकला भूक लागली होती, त्याची थोडीशी चिडचिडी पण चालू होती आणि शिवांश खेळत होता एका खेळण्यासोबत, तर तेच खेळणं त्यालासुद्धा पाहिजे होतं अद्विकला. तर तो रडत होता की मला तेच खेळणं दे आणि मला त्याच खेळण्यासोबत खेळायचं आहे. आणि शिवांशला त्याला अजिबात खेळू द्यायचं नव्हतं, मलाच खेळायचं आहे म्हणून तो रडत होता आणि अद्विकही रडत होता. तर अद्विकला इथे खेळवता खेळवता मग जेवण चारते आणि त्यानंतर मग शिवांशलासुद्धा जेवण द्यायचं होतं. तर त्याला समजावून सांगत आहे की बाळा तुझा लहान भाऊ आहे, त्याला खेळू दे तुझ्यासोबत, असं समजावून सांगावं लागतं, मग तो देतो. तर अद्विकला खाऊ घालून झालं आणि त्याच्यानंतर मग आता शिवांशला शिवांशला जेवण द्यायचं होतं, तर इथे शिवांशला वाढून देत आहे आणि सोबतच मग मी पण जेवण करून घेते. मिस्टरांना यायला थोडासा उशीर होता आणि सकाळी नाश्ता वगैरे काही केला नव्हता, त्याच्यामुळे मलाही भूक लागली होती. पण या दिवसांमध्ये ना अजिबात जेवण जास्त जात नाही, खूप कमी जेवण होते. तर इथे शिवांशला जेवण करायला देऊन दिलं आणि त्यानंतर मी सुद्धा जेवण करून घेतलं. अद्विकचं जेवण करून झालं होतं, तर आता त्याला झोपून द्यायचं होतं. तर त्याला आता मी झोपून दे देते ह्या टायमाला, कारण तर बारा साडेबाराच्या दरम्यान तो झोपलेलाच असतो. आज तसा उशीरच झाला त्याला झोपवायला, कारण तर मी उशिराने स्वयंपाक करायला लागले, म्हणजे माझे कामंसुद्धा थोडासा उशीर माझ्या कामांना उशीर झाला, त्याच्यामुळे त्याला जेवण भरवायला उशीर झाला आणि मग त्याला आता झोपवायलासुद्धा उशीरच होणार होता. तर मग आता इथे शिवांश जेवत होता आणि अद्विकला झोपवून दिलं आणि त्यानंतर मग इथे भांडी घासायला घेतली, जेवणानंतरची आणि स्वयंपाकानंतरची. तर चला इथे आता स सगळ्यात शेवटी सकाळच्या रुटीनमधले भांडे मी घासून घेत आहे. तर हा व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.